चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy YouTube चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण एकदम लास्ट मिनिटाला शेवटच्या बॉलवरती सिक्स मारून मॅच जिंकवायची आपल्याला. बघा आता मित्रांनो, काय तर लास्टला आपण एकदम रिव्हिजन करणार आहे आपण, लक्षात घ्या, गणित या विषयाची एकदम परफेक्ट करणार आहे. बघा आठवीची आपण करून घेणार आहे, लक्षात घ्या. प्रयत्न करूया. आता खूप सारे क्वेश्चन पेपर सोडवले ते आपण, एवढा अनुभव या एक्सपिरियन्स मधून बघा मित्रांनो, जे जे I am P question देणार आहे किंवा ज्या पॅटर्न त्या प्रकारात दिलेले बघा मित्रांनो, शंभर टक्के सांगतो त्याच प्रकारामध्ये परीक्षेला तुम्हाला पेपर येतील. ठीक आहे, चला आता तोपर्यंत बघा मित्रांनो, महत्वाची गोष्ट आहे का हा आपला जो युट्यूब चॅनल दिलेला आहे, ठीक आहे ना, बघा लक्षात घ्या नेक्स्ट विजन. आता याच्यावरती मी दोन तीन व्हिडिओ टाकलेले, सध्या दोन तीन व्हिडिओ मी टाकून दिले, तर या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, सर्च करा तुम्ही नेक्स्ट विजन टाका, तुम्हाला ऑटोमॅटिकली हा लोगो येऊन जाईल. बघा नेक्स्ट विजन नाव येईल. आता two point two K subscriber झाले ते बघा, ठीक आहे ना, two point two K subscribe झाले. अजून प्रयत्न करा का वाढवायला, आणि बाकीचे लगेच मी जे काही पेपर असतील I am P question ते सगळं या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, चला आता मित्रांनो मी व्हिडिओला सुरुवात करतोय, बघूया आता याच्यामध्ये काय काय महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, चला बघा आता आपण बघतोय मित्रांनो, सगळ्यात पहिले रिव्हिजन सराव आता बघतोय आपल्याला, लक्षात घ्या. सगळ्यात पहिले वही घ्या, वही सोबत घ्या, पेन सोबत घ्या, आणि जे जे सांगणार आहे ते पटापट लिहून घ्या. ठीक आहे ना, लक्षात घ्या. आणि त्याच्यापैकी सराव चांगला चांगला सराव त्याची प्रॅक्टिस करून घ्या. अंक बदला, मी सांगणार आहे सगळं, हा अंक बदला तो बदला काय असेल ते करून घ्या, पण चांगली प्रॅक्टिस करा. चला पहिला प्रश्न बघूया. बघा बेरीज करा आणि वजाबाकी करा. बेरीज आणि वजाबाकी मोस्ट I am P प्रश्न आहे, प्रत्येकाला तुम्हाला विचारला जातो. काय प्रत्येकाला आता लक्षात घ्या, फॉर्मॅट आपण घेतलेला आहे, काही उदाहरणं घेतली ती ती तुम्हाला सोडून दाखवणार आहे. बघा लक्षात घ्या, आता तुम्हाला विचारलं बेरीज करायची तुम्हाला, मग दिलेली संख्या नऊ हजार एकशे पंचवीस व्यवस्थित वाचायची, दुसरी संख्या दिली ती वाचायची सातशे एकोणसत्तर, मग यांची बेरीज करायची आणि एका खाली एक लिहून घ्या. बघा पाचाच्या खाली नऊ बरोबर आहे, दोनाच्या खाली सहा आणि एकाच्या खाली सात, एका खाली एक अंक तुमचे आले पाहिजे, शेवटी लिहायचा प्रयत्न करा. ठीक आहे ना, लक्षात घ्या, सराव करा, जे सांगणार आहे ना सराव करा. आता समजा हा दिलेला आहे नऊ हजार एकशे पंचवीस, उद्या अकरा हजार एकशे पंचवीस आला, बारा हजार आला, बार तेरा हजार पाचशे बारा आला, येऊ द्या ना, पण तुम्हाला ही पद्धत माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे ना. पण काही दलिद्रांना नुसती सवय झाली का डायरेक्ट आयतं खायला द्या. लक्षात घ्या, प्रकार सांगतोय, पॅटर्न सांगतोय, मग तुम्ही प्रॅक्टिस करा ना, मग तुम्हाला कुठलंही उदाहरण येऊ द्या ना. म्हणून फाउंडेशन बॅच मी लॉन्च केली, ती बॅच सगळ्यांनी घ्यायची, लक्षात घ्या ना. तर पुढच्या वर्षी नववीला आणि त्याच्यानंतर दहावीला इतकी फजती होईल ना तुम्हाला, कितीही शिकू द्या, क्रॅमर सुरू पायथागोरस काही शिकू द्या, अजिबात डोक्यात जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला बॅच घेणं गरजेचं आहे. आणि पाया भक्कम करून घ्या. लक्षात घ्या पालकांनो, तुम्ही पण लक्षात द्या. आता पालकांना घरी सांगा आताच वेळ आहे, लक्षात घ्या, आताच वेळ आहे. जर वेळ निघून गेली ना परत आपल्या ताब्यात येणार नाही. ठीक आहे, चला बेरीज करूया. नऊ अधिक पाच, नऊ आणि पाच किती होतात, चौदा होतात. चौदाचा चार, हातच्याला आला एक, सहा दोन आठ, आठ आणि एक नऊ, सात आणि एक आठ आणि नवाशे नऊ तसाच, म्हणजे नऊ हजार आठशे चौऱ्याण्णव हे याचं उत्तर झालं. पुढे बघा तुम्हाला वजाबाकी करायची, वजाबाकी सेम करायची, शेवटच्या अंकाने शेवटच्या अंकाची काय करायची अगोदर वजाबाकी करायची. बघा तीनातून दोन गेला एक उरतो, दोनातून एक गेला एक उरतो, पाचातून तीन गेले दोन उरतात, सातून चार गेले किती होतात दोन उरतात, म्हणजे दोन हजार दोनशे अकरा हे त्याचं फायनल आन्सर असणार आहे. मग तुम्ही तुमच्या मनानं अजून दोन तीन उदाहरणं घ्या आणि त्यांची बेरीज व्यवस्थित करून घ्या. चला आता महत्वाचे I am P प्रश्न आता सुरू होतील बघा. चला पुढे बघूया आता. बघा पहिलं काय बघा, आता संख्या अक्षरात लिहा. बघा तुम्हाला संख्या काय करायची अक्षरात लिहायची, शंभर टक्के येणारा प्रश्न, शंभर टक्के येणारे हे जे हे जे मी सगळं देतोय ना हे सगळं शंभर टक्के पॅटर्न असणार आहे, असंच असणार आहे, फक्त इकडे तिकडे अंक काही थोडंफार बदलू शकतो. ठीक आहे, बघा आता बरं काय दिले पहिली संख्या बघा वाचून घ्या, एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख, बरोबर आहे. बघा म्हणजे काय पंच्याहत्तर लाख पस्तीस हजार तीनशे बारा ही संख्या काय करायची तुम्हाला अक्षरात लिहायची, मग इथे लिहून घ्यायची. ठीक आहे ना, बघा पंच्याहत्तर लाख, चला माझ्यासोबत पटापट लिहून घ्या इकडे, माझ्यासोबत पटापट लिहायचं. ठीक आहे ना, पंच्याहत्तर लाख पस्तीस, ठीक आहे ना, पस्तीस हजार, बघा पस्तीस हजार पुढे दिले तीनशे बारा, इथं हा इथं लिहितो चला तीनशे बारा, बघा तीनशे बारा. ठीक आहे, चला व्यवस्थित लिहून घ्या मित्रांनो. ओके, हे झालं याचं उत्तर. मग तुम्ही फक्त काय संख्या नीट वाचा आणि त्याचं उत्तर काय बघून घ्या. ठीक आहे, चलो नेक्स्ट बघा. आता संख्या अगोदर मोजून घ्या इकडनं बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख कोटी आणि दशकोटी, बरोबर आहे. म्हणजे हे झालं वीस कोटी, किती झाले वीस कोटी. बघा बघा लिहा संख्या वीस कोटी, हा लक्षात घ्या. पुढे बघा वीस कोटी झाली, वीस कोटी नंतर हे तेहतीस दिले, म्हणजे हे तेहतीस काय झाले लाख झाले, बरोबर आहे, तेहतीस लाख, बरोबर आहे, तेहतीस लाख झाले. आणि त्याच्यानंतर शून्य शून्य दिलाय म्हणजे डायरेक्टली शेवटी आला तीनशे तीन, किती आला तीनशे तीन बघा आला, लक्षात घ्या. मग आता बघा मित्रांनो, तर अशा प्रकारे तुम्हाला संख्या दिली असेल. मग आता जर मला सांगा, जर तुम्हाला संख्या नीट वाचता येते आणि ती जर लिहिता तर कुठली संख्या येऊ द्या ना, इथं दिलंय बघा पंच्याहत्तर लाख येऊ द्या ना, शहात्तर लाख, सत्याहत्तर लाख, अठ्ठ्याऐंशी येऊ द्या ना, हा नव्वद लाख येऊ द्या, पंच्याण्णव लाख येऊ द्या, वीस कोटी दिला येऊ द्या ना, एकवीस कोटी, बावीस कोटी येऊ द्या, बावीस कोटी तेहतीस लाख तीन हजार तीनशे येऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला या संख्या लिहिता आल्या पाहिजे, संख्या नीट वाचून घ्यायची शेवटीपासून एकक दशकने. आता पुढची वगैरे काय दिले बघा, बघा एकोणावीस हजार पाचशे, बरोबर आहे, एकक दशक शतक हजार दश हजार, मग एकोणावीस बघा काय एकोणावीस ठीक आहे, काय हजार, बरोबर आहे, हजार. आणि त्याच्या पुढं काय फक्त पाचशे दिलेले, ठीक आहे ना, फक्त पाचशे दिलेले, बस एवढंच याचं उत्तर आहे. अजून काय पाहिजे? लक्षात घ्या, पॅटर्न हाच आणणार आहे, हाच सेम असणार आहे आणि अशाच प्रश्न येणार आहे. ठीक आहे ना, संख्या बदलू द्या, बाकी काय करायची गरज नाही. तुम्ही आता याच्यात अजून दोन चार संख्या मनाने टाका व्हिडिओ संपल्यावरती आणि अजून चांगला सराव करा. ठीक आहे, पुढे बघा, संख्या अक्षरातली आता उलटे लिहायचे तुम्हाला. आता काय करायचं, संख्या उत्तर उलटे लिहायचे. समजा हीच तुम्हाला संख्या दिली ना वीस कोटी तेहतीस लाख तीनशे तीन किंवा एकोणीस हजार पाचशे किंवा पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर लाख सॉरी पस्तीस हजार तीनशे बारा, हे संख्या तुम्हाला असे अंकात लिहायचे. ठीक आहे, हेच अंकात लिहितात. आता बघू काय दिले, सत्तर कोटी, बघा सत्तर कोटी तीन लाख ऐंशी हजार पाचशे छप्पन्न. बघा सत्तर कोटी, आता हे कोटीमध्ये उदाहरण दिले, बरोबर आहे. मग सत्तर कोटी कसं येणार, सत्तर घ्या, त्याच्यानंतर लाख सांगितले, किती लाख सांगितले, तीन लाख सांगितले, तीस असते तर तीन शून्य घेतला असता, पण तीन सांगितले म्हणून शून्य तीन घ्यायचा. आणि ऐंशी हजार किती सांगितले, ऐंशी हजार, आणि पुढे बघा पाचशे छप्पन्न, पाचशे छप्पन्न अशा प्रकारे उदाहरण बघा मित्रांनो सोडायचे. तुम्हाला सांगितलं का एक एखादा कमी करू द्या ना, एखादा कमी जास्त. आता सत्तर दिलं ना, एकोणसत्तर होऊ द्या, एकोणसत्तर कोटी तीस लाख किंवा तीन लाख ऐंशी तर एकोणऐंशी हजार होऊ द्या, एक एक कमी करायचं काय प्रॉब्लेम नाही, बरोबर ना. सत्तर दिलाय पंच्याण्णव, पंच्याण्णव कोटी येऊ द्या ना, फक्त अंक बदलायचे, एकक दशक शतक पाठ असणं गरजेचे. चला व्हिडिओ आवडतो ना लाईक करा. ही मी शेवटचं सांगतो, ही एकदम रिव्हिजन एकदम परफेक्ट असणार आहे, उद्या तुम्ही खुश होणार, लक्षात घ्या, कारण हाच पॅटर्न असणार आहे. आणि मी याच्यावर खूप वेळा उदाहरण सोडून घेतले, पण लक्षात घ्या आता फक्त याच्यावरती तुम्ही मी जे दिलेले उदाहरण तेही करा आणि अजून मनाला दोन चार ऍड करा, मी शंभर टक्के सांगतो चांगले मार्क मिळतील, पास होणार, काय टेन्शन नाही. विस्तारित रूप द्या, प्रत्येक क्वेश्चन पेपर मध्ये मी सांगितले का I am P येतं म्हणजे येतं, सांगितलंय का नाही मी सांगितलेले. ठीक आहे, बघा आता काय दिलं बघा आता पंच इथं बघा आठ लाख पन्नास हजार तुम्हाला दिलेले, पुढं वीस हजार दिले, पाच हजार दिले, दोनशे आणि तीन. आता एक काम करा, या सगळ्यांना एका खाली एक लिहून घ्या, यांची बेरीज करून घ्या. चला आता हे लिहून घेऊया, आठ लाख पन्नास हजार, ठीक आहे, पन्नास हजार, ओके, आठ लाख कॉमा दिला नाही दिला तरी चालतं, ठीक आहे, पण राहू द्या सध्यापैकी. पुढे बघा यांची बेरीज करायची, पुढे दिले दोन हजार सॉरी वीस हजार, ठीक आहे ना, किती दिले म्हणजे वीस हजार, वीसाच्या खाली वीस हजार, ठीक आहे. पुढे बघा पाच हजार, हा इकडे पाच हजार आणि नंतर दिले दोनशे आणि नंतर दिलेल्या तीन. या सगळ्यांची काय करा पटापट बेरीज करून घ्या. अशा प्रकारेच तुम्हाला उदाहरण दिले असेल, ठीक आहे. बघा काय दिले, शून्य अधिक शून्य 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 तीन तीन तासात, शून्य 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 तासात, शून्य शून्य दोन दोन तासात, पाच शून्य शून्य पाच तासात, पाच आणि दोन सात, आणि हा आला तुमचा आठ.
चला समजतंय का? अशा प्रकारे याचं योग्य उत्तर असणार आहे बघा मित्रांनो, समजतंय ना? बघा आठ लाख पंच्याहत्तर हजार दोनशे तीन. पुढे बघा दिले, आता हे किती मध्ये दिले अगोदर मोजून घेऊया. बघा एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख कोटी दशकोटी म्हणजे तेवीस कोटी दिले बघा, तेवीस कोटी आणि याच्यामध्ये फक्त तुम्हाला वीस हजार मिळवायचे. मग काम करा, दिलेली संख्या आता समजा मी असंच लिहून घेतो, हा याला रोटेट करतो इकडे, हा समजा मग एका खाली एक लिहून घ्या, शेवटी किती शून्य, चार शून्य ना, एक दोन तीन चार शून्य झाले आणि नंतर एक दोन एक दोन तीन चार शून्य झाले, नंतर हा दोन एक दोन तीन चार आणि दोन, बरोबर आहे, हा दोन इथं. चला यांची बेरीज करूया, शून्य तीन अधिक शून्य तीन, शून्य अधिक शून्य शून्य, तीन अधिक शून्य तीन, शून्य अधिक शून्य, बरोबर आहे, शून्य अधिक दोन आणि हा तीन तासास तीन तासास तीन तासास दोन तासास, बरोबर आहे. एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख कोटी दशकोटी, तेवीस कोटी तेहतीस लाख नंतर वीस हजार तीनशे तीन हे त्याचं उत्तर झालं. अशा प्रकारे तुम्हाला विस्तारित सोडवायचे, समजतं ना? येऊ द्या ना कोटीमध्ये तेवीसचा तुम्हाला चोवीस आला, त्याच्यानंतर समजा बेचाळीस आला, पन्नास कोटी आला, काही प्रॉब्लेम नाही, फक्त एका खाली एक लिहायचं आणि व्यवस्थित सॉल्व्ह करायचं, समजतं? याच्या जागी तुम्ही अजून उदाहरणं घ्या, स्वतः ट्राय करा. ओके चलो नेक्स्ट बघा काय दिले, फरक काढणे. बघा डोक्यात झालेला फरक काढणे, बेरीज आणि वजाबाकी, काय डोक्यात झालेला फरक काढायचा. फरक कसा काढणार आहे, समजा एखाद्याकडे एखादी एवढी वस्तू आहे आणि त्याच्याकडे तेवढी वस्तू आहे, तर दोघांमध्ये कितीचा फरक, उदाहरणं घेतले ना आपण, सोडवले का नाही उदाहरण, तेव्हाच म्हटलं होतं का हा पॅटर्न तसाच असणार सेम. बघा म्हणून आता ज्यांनी प्रॅक्टिस केली असेल ना त्यांना काहीच गरज नाही, पण ज्यांनी नाही केली ना लक्ष द्या. बघा काय अं, हा फरक काढणे, बेरीज असेल किंवा वजाबाकी. बघा सलमानकडे दहा हजार सातशे त्र्याहत्तर रुपये आहेत. बघा काय, सलमानकडे दहा हजार सातशे त्र्याहत्तर रुपये, म्हणजे एखादा कुठलाही व्यक्ती असेल, कोणाचं नाव येऊ द्या, फार क्रिकेटर येऊ द्या, फुटबॉलर येऊ द्या, हॉकीवाले येऊ द्या किंवा एखादा नागरिक येऊ द्या, ठीक आहे ना, एका गावामध्ये एवढे व्यक्ती येते, स्त्रियांची संख्या एवढी आहे, ठीक आहे ना, एकूण किती, अशा प्रकारचीच उदाहरणं तुम्हाला येईल. नळ जोडणीसाठी किती खर्च लागतो, हे काय. आता सलमान भाऊकडे बघा दहा हजार सातशे त्र्याहत्तर रुपये आहेत, ठीक आहे. मग मोहितकडे, मोहित भाऊकडे बघा अठरा हजार सातशे त्र्याहत्तर रुपये आहेत, तर दोघांमध्ये फरक काय? मग आता काम करायचा फरक जर तुम्हाला काढायचा ना तर लक्षात घ्या, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. मग याला इकडे घ्या, मग फरक बरोबर, हा दोघांमधला फरक, डोक्यात झालेला फरक बरोबर अठरा हजार सातशे त्र्याहत्तर वजा दहा हजार सातशे त्र्याहत्तर. मग आता तुम्ही एका डायरेक्टली जर याला इथं केलं तरी होईल आडव्या मांडणीनं, आणि उभ्या मांडणीने एका खाली इथं लिहून केलं तरी चालेल. बघा तीनातून तीन गेला शून्य, सातातून सात गेला शून्य, पुन्हा सातातून सात गेला शून्य, आणि बघा अठरातून दहा गेले किती येणार, आठ येणार. म्हणजे याचं उत्तर किती आलं बघा मित्रांनो, तर आठ हजार. किती उत्तर आले याचं मित्रांनो, आठ हजार याचं आले. म्हणजे काय, दोघांमध्ये किती रुपयाचा फरक आहे ते लक्षात घ्या, आठ हजारांचा फरक आहे. मग आता लक्षात घ्या, याच्यातले बरेचसे अंक बदलू शकतात, नावं वेगळी येऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण पॅटर्न सेम असतात, ठीक आहे, लक्षात घ्या. एखाद्या घरामध्ये समजा एखादा खर्च चालला, लाईट बिल साठी एवढा खर्च आला, राशन भरा एवढा खर्च आला, तेल भरा एवढा खर्च आला, गॅसला एवढा खर्च आला, तर एकूण किती खर्च? सेम उदाहरण याच पॅटर्न मध्ये. ओके, चलो नेक्स्ट बघा, एका भांड्याची किंमत कन्यादान करायचे, एका भांड्याची किंमत, हा उन्हाळ्याचं उदाहरण आहे पण हे आता आलंय सीझनला बघा, दिवाळीला भावबीजाला आले बघा, काय तीनशे पाच रुपये, तर सात हजार भांड्याची किंमत किती? अशी कोणती बहीण आहे का तिला एवढे भावबीज भावबीज द्यायची, ती सात हजार लोकांना भावबीज द्यायची, अख्खी दिवाळी संपल पण होणार नाही बघा. मग आता काय करायचं, एकूण किंमत काढायची. काय करायचं तुम्हाला लक्षात घ्या, एकूण किंमत जर तुम्हाला काढायची असेल तर लक्षात घ्या एका भांड्याची किंमत बघा काय, एका भांड्याची किंमत किती आहे ती, आणि त्याच्यानंतर किती भांडे घ्यायचेत विकत, सात हजार घ्यायचेत ना, म्हणजे काय काय या सात हजारांनी याला गुणायचं. मग एका भांड्याची किंमत किती आहे, तीनशे पाच रुपये दिलेले मित्रांनो बघा. आणि तुम्हाला किती भांड्याची किंमत काढायची, सात हजार भांड्यांची किंमत काढायची. मग यांचा काय करा, गुणाकार करून घ्या. येत नसेल तर इकडं असं करा साईडला, ठीक आहे ना, सात हजार राईट, सात हजार गुणिले तीनशे पाच घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. मग आता समजा तुम्हाला जर वाटतंय का या यांचा गुणाकार जास्त मोठा होतोय ना, शॉर्ट ट्रिक्स बघा, फक्त काम करा, शेवटचे तीन शून्य घ्या, एक दोन तीन शून्य घ्या, घेतले का, उरला फक्त सात. मग आता काम करा मित्रांनो, फक्त लक्षात घ्या का या तीनशे पाच ला काय करा, तीनशे पाच ला फक्त सात ने गुणून घ्या. लक्षात घ्या, साता पाचा पस्तीस ती पाच, हातच्याला आले तीन. आता हे सांगत बसणार नाही, हातच्याला इकडं तिकडं, त्यासाठी फाउंडेशन बॅच घ्यावी लागेल. तर तुम्ही एकदम हळू एकदम शांतपणे फार असं निवांत झोपून पाहिजे तेव्हा शिकवल, पण आता वेळ नाही माझ्याकडे. बघा साता पाचा पस्तीस ती पाच, हातच्याला आला तीन, सात गुणिले शून्य, कोणत्याही संख्येला शून्य ने गेले उत्तर शून्य येतं, शून्य येतं. मग काय हा उरला फक्त तीन उरला आणि सात त्रिक एकवीस, बरोबर आहे. किती उरला, सात त्रिक एकवीस, म्हणजे एकवीसशे पस्तीस हे इकडे देऊन टाका आणि मोजा आता किती आलं, एकक दशक शतक हजार दश हजार लाख दश लाख, म्हणजे एकवीस लाख पस्तीस हजार रुपये. किती, पस्तीस हजार रुपये भाऊबीजाला खर्च होईल बघा मित्रांनो. किती, एकवीस लाख पस्तीस हजार रुपये भाऊबीजाला खर्च होईल. एवढे भांडे घ्यायला लागेल, एका भांड्याची किंमत तीनशे पाच रुपये येतं. हा नीट करून घ्या. चला व्हिडिओ आवडतंय फटाफट लाईक करा. पुढे बघा भागाकार करा दिलाय, गुणाकार बघा इकडं इकडे बघूया आता. बघा काय दिलंय बघा, सरळ सरळ भागाकार दिलाय बघा, दोन हजार सॉरी तेवीस हजार तीनशे दोन गुणिले नऊ बघा दिलं तुम्हाला नऊ. आता इथं नऊच्या जागी तुम्ही दहा अकरा बारा तेरा किंवा ही संख्या तेवीस हजारचं पंचवीस हजार, ठीक आहे ना, काही घेऊ शकतात. पंचवीस हजार घ्या, सव्वीस हजार घ्या, किंवा तेवीस हजार तीनशे दोन दिलं ती चारशे पाच करा, किंवा हेच बदलून नऊच्या जागी अठरा सत्तावीस असं घ्या नऊच्या पटीत, ठीक आहे. तुम्ही ट्राय करा. नऊने आता याला भाग द्या. उदाहरण सोडून घेऊया बघा आता काय तर बघा तेवीस हजार तीनशे दोन ला नऊ ने भाग द्यायचे. बघा नऊ दुने अठरा झाले, तेवीस मधून अठरा गेले की त्याले पाच, पाचातून नंतर हा तीन घेतला, बरोबर आहे. इकडं नवा नवा पाचा पंचेचाळीस, बरोबर आहे, नऊ सक चोपन्न होतात, आपण पंचेचाळीस घेणार, नवा पाचा पंचेचाळीस, मग त्रेपन्न मधून पंचेचाळीस गेले किती होणार? आठ होणार. नंतर इकडचा शून्य घेणार, बरोबर. नवा नवा एक्क्याऐंशी होतात, पण चालेल का? नाही चालणार. मग आठ नवे बहात्तर, बरोबर आहे. म्हणजे नवा आठे बहात्तर, याच्यातून ऐंशी मधून बहात्तर गेला आठ उरला आणि पुन्हा हा दोन आला आणि नवा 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 एक्क्याऐंशी, किती? नवा नवा एक्क्याऐंशी, ब्याऐंशी मधून एक्क्याऐंशी गेला एक उरला, बरोबर आहे. म्हणजे उत्तर आलंय बघा दोन हजार पाचशे एकोणनव्वद आणि बाकी आली एक. चला पुढे बघूया आता मित्रांनो, समजतंय ना, नीट समजून घ्या. पुढे बघा एकोणतीस वजा दिलाय आणि पुन्हा बघा कंसात वजा नऊ दिलाय. मग आपल्याला वजा वजाचे नियम पाठांतर असणं पाहिजे ना रे, किती वेळा सांगितले, किती वेळा शिकवलं हे, बरोबर ना. अधिक वजाचे नियम पाठ पाहिजे ना आपल्याला. मग एकोणतीस तसाच लिहा, वजा वजा अधिक होतो, मग हा होणार अधिक आणि पुढचा आला नऊ. मग एकोणतीस मध्ये नऊ जर मिळवले तर आपल्याला उत्तर भेटणार आहे आठ, बरोबर आहे. मग तुम्ही अशा वेगवेगळ्या किमती घेऊन टाका, पस्तीस घ्या, तीस घ्या किंवा एकोणतीस घ्या, नऊच्या जागी आठ घ्या, सात घ्या किंवा तुम्हाला पंधरा वीस घ्या, अशा किमती बदलून पहिला अधिक घ्या, दुसरा वजा घ्या, अशा प्रकारे तुम्ही प्रयत्न करा. ठीक आहे, चला पुढे बघा सोडवा. आता हे सोडवायचे तुम्हाला बघा, याच्यामध्ये काय करायचे बघा, बेरीज नाही वजाबाकी दिलेली. मग वजाबाकी जर दिली असेल मित्रांनो लक्षात घ्या, तर अपूर्णांकाची वजाबाकी किंवा बेरीज करताना त्यांचे छेद हे समान करावे लागतात. समान आहेत का छेद? नाही दिलेले, बरोबर आहे. आहेत का? नाहीये. मग आता याचा तुम्ही डायरेक्टली काय करू शकतात, लसावी काढू शकतात, बरोबर आहे. पंचवीसच्या पाड्यामध्ये एकशे पंचवीस कुठपर्यंत आहे? पाच पर्यंत आहे, बरोबर आहे. मग पंचवीस ला जर आपण पाच ने गुणलं तर आपल्याला उत्तर भेटणार आहे एकशे पंचवीस. म्हणून अंशाला पण काय करा, पाच ने गुणून छेदाला पण पाच ने, चार पंचे वीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, वजा तसंच चार तसंच आणि हा एकशे पंचवीस, बरोबर आहे. आता काय करा, छेद समान झाले, छेद एकदा लिहायचा, अपूर्णांकाची बेरीज असेल तर बेरीज आणि वजाबाकी असेल तर वजाबाकी. मग वीसातून काय करा, हे चार वजा करा, वीसातून चार गेले किती आले सोळा, सोळा भागिले एकशे पंचवीस, त्याचा योग्य उत्तर. ठीक आहे, तुम्ही वेगवेगळ्या किमती ट्राय करा, इथं तीन घ्या, दोन घ्या किंवा इथं सोळा घ्या, इथं बत्तीस घ्या, अशा प्रकारे वेगवेगळ्या किमती घेऊन ट्राय करायचं. ठीक आहे, चलो पुढे बघा, पुढचं बघा उदाहरण दिले आपल्याला तीस भागिले सात, किती दिले तीस भागिले सात, याचा भागाकार करायचा. मग आता सरळ इकडे घ्या, हा तीस घ्या आणि इकडे सात घ्या. चला सात चोक अठ्ठावीस, तीसातून अठ्ठावीस गेला किती दोन उरला, सात याला भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह, इकडे झाला वीस झाला, बरोबर आहे. पुन्हा बघा किती झाला, पुन्हा वीस झाला, मग सात दुने किती होणार चौदा, सो वीसातून चौदा गेले किती आले सोळा, सोळाची परत काय होणार साठ होणार, साता साता एकोणपन्नास, साती आठी छप्पन, बरोबर आहे, साती आठी छप्पन्न झाला. मग साठ मधून किती गेले छप्पन गेले, आला इथं चार, पुन्हा चार यांना होणार चाळीस होणार, साता पाचा पस्तीस, बरोबर आहे. अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला काय करायचे फक्त इथपर्यंत याचं उत्तर लिहायचे. मग किती उत्तर आलं बघा, चार पॉईंट दोन आठ तीन पुढे आलं तर देऊन टाका काय असेल ते. ओके, सिंपल करायचे. चलो नेक्स्ट बघा, काय म्हणतोय हा दरम्यान तर आलं बघा, दहावीला आहे हा, दहावीचा भाग आहे हा आणि आठवीला पण शिकवलेला आहे बघा. तीन चार आणि चार आणि सहा याच्यामधल्या दरम्यानच्या संख्या कोणत्या येतील, दरम्यानच्या संख्या. मग आता लक्षात घ्या, सगळ्यात पहिले या दोघांचे छेद समान करून घ्या. काय करा, दोघांचे छेद समान करून घ्या. जे आता उदाहरण सोडून ना तेच करा. मग आता बघा चाराच्या पाड्यामध्ये म्हणजे चारा आणि सहाच्या पाड्यामध्ये दोघ चार किंवा सहाचा लसावी किती येणार तर चोवीस येणार, बरोबर. साय चौक चोवीस येणार. मग काम करा, तीन गुणिले चार गुणिले पुन्हा बघा चार गुणिले आणि सहा गुणिले. सांगा चाराला जर कितीने गुणलं तर चोवीस उत्तर येईल, चार सक चोवीस. मग काम करायचं वरती पण सहा गुणायचं. पुन्हा इकडं सहाला कितीने गुणलं म्हणजे चोवीस येईल तर चाराने गुणायचं, बरोबर आहे. मग वरती पण चाराने गुणायचं. सांगा सायत्रिक अठरा, बरोबर आहे, आणि साय चोक चोवीस, पुन्हा चार चार चोक सोळा आणि साय चोक चोवीस. मग आपल्या संख्या कोणकोणत्या भेटल्यात बघा रे, अठरा भागिले चोवीस आणि सोळा भागिले चोवीस. मग या सोळा भागिले चोवीस, मग याच्यामधली संख्या कोणती येणार तर सतरा भागिले चोवीस, हे याचं योग्य उत्तर आहे. समजते दोघांमध्ये एकदम सिंपल. पुढे बघा पाच भागिले सहा, हेच याच्यातच रिपीट झाले, ठीक आहे. पाच भागिले सहा दिलेले बघा व तीन भागिले चार दिले मित्रांनो, याचे छेद समान करून घ्या ना. मग पुन्हा पाच भागिले सहा तीन भागिले चार. आता मला सांगा सहा आणि चार तर सेम टू सेम येणार आहे, बरोबर ना, सेम टू सेम. हे थोडं उदाहरण बदलून घ्या तुम्ही, ठीक आहे, मनाने दुसरं इथं पाच दहा करून घ्या, काय अडचण नाही. मग सहाला आपण किती गुणायचं, चार ने गुणायचं. मग इथं पण चार नाही, इथं पण चार नाही, इथं पण चार नाही. सांगा बरोबर आहे, पाच चोक वीस, वीस भागिले साय चोक चोवीस, पुन्हा चार त्रिक बारा, बारा भागिले चार चोक सोळा. मग या दोघांमध्ये वीस आणि बारा आला, म्हणजे याच्यामध्ये कोणत्या संख्या आल्या, तेवीस, सॉरी हा चार, इथे इथे एक मिनिट, हम्म साय चोक घ्यायचे ना, इथं सहा घ्यायचे, सॉरी हा सहा घ्यायचे. इथं बघा अठरा आला आणि इथं चोवीस आला, म्हणजे सेम जी संख्या आपली होती ना तेच उत्तर याचं पण येणार आहे, ठीक आहे ना, लक्षात घ्या, तेच उत्तर याचंही येणार आहे. चला सराव करा, काय अडचण नाही. पुढचं बघा दिले शून्य पॉईंट शून्य चार व शून्य पॉईंट शून्य शून्य चार मधला दरम्यानचा काढा. मग आता काम करायचं शून्य पॉईंट शून्य घ्यायचा, शून्य पॉईंट घेतला का हा शून्य चार किती नंतर आहे बघा रे या दोघांमध्ये, बघा एक दोन नंतर आहे, बरोबर, किती नंतर एक दोन नंतर आहे. मग इथं काय करायचं दोन शून्य देऊन टाकायचे, काय करायचे फक्त दोन शून्य देऊन टाकायचे, म्हणजे हे दोन गेले हे दोन गेले, उरला हा एक, बरोबर आहे. मग इथं येणार शून्य शून्य चार, ठीक आहे. चला पुढे बघूया घनसंख्या व वर्ग वर्ग संख्या, एकदम महत्वाचा घातांकाचे नियम आणि मी शॉर्ट ट्रिक्सने वर्ग कसा काढायचा घन काढायचा ते शिकवले आपण. हा मित्रांनो ते बघून घ्या, तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला काम येईल. तरी पण सांगतो बघा जसं जमत तसं. समजा दहाचा वर्ग घेतला, एक ते बघा एक ते दहा पर्यंत तुमचे ऍटलिस्ट वर्ग पाठांतर असणं गरजेचं आहे. हे जर असेल तर आपला व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला काम येऊन जाईल. चला बघा दहाचा वर्ग किती होतो शंभर, पंचवीसचा वर्ग किती होतो? शेवटी पाच आला. मग पाच काय, पाचाचा वर्ग किती? पंचवीस. दोन नंतर कुठला अंक येतो? तीन. तीन दोन्ही सहा, म्हणजे सहाशे पंचवीस. बरोबर आहे. आता काय याच्यामध्ये बघा पूर्ण, आता वर्ग आणि वर्गमूळ समजून घेऊया, मग घन आणि घनमूळ बघूया. ठीक आहे, चला आता करणीमध्ये तुम्हाला दिले एक हजार, काय दिले? करणीमध्ये एक हजार तुम्हाला दिलेले आहे. म्हणजे हा कितीचा वर्ग झाला तुम्हाला असं असं तुम्हाला फाइंड आउट करायचं. काय झाला? कितीचा वर्ग झाला तुम्हाला हे फाइंड आउट करायचे. मग आता एक हजार कोणाचा वर्ग येतो का? हा एक हजार कोणाचा वर्ग येतोय का? नाही येतोय. बरोबर आहे. दहाचा वर्ग शंभर, शंभरचा वर्ग येतो का? नाही येते. मग आपण याला काम करूया, एक शून्य कमी करून टाकू. काय करूया? एक शून्य कमी करून टाकू, म्हणजे शंभरचा वर्गमूळ किती येतो? दहा आला. बरोबर आहे. दहाचा वर्ग शंभर आणि शंभरचा वर्गमूळ दहा, हे उलटे हा, म्हणून लक्षात घ्यायचं. ठीक आहे. पुढे बघा वीसचा घन म्हणजे काय करायचंय? वीस गुणिले वीस गुणिले वीस. बघा इथं वरती लिहिले काय, दोनच्या पटीत. लक्षात घ्या काय, दोन ने पटीत, म्हणजे वर्ग जर असेल तर तुम्हाला दोन ने पटीत म्हणजे काय दहा गुणिले दहा करायचा, त्याचा दोन वेळा गुणाकार. दोन ने पटीत म्हणजे काय दोन वेळा गुणाकार, आणि तीन ने पटीत म्हणजे किती वेळा गुणाकार? तीन वेळा गुणाकार. वीस गुणिले वीस गुणिले वीस. बरोबर आहे. मग याचा काय उत्तर येईल बघा, एक दोन तीन शून्य दिले, एक दोन तीन शून्य घ्या आणि बे दुने चार आणि चार दुने आठ, म्हणजे किती आला? आठ हजार आला. किती आला बघा, आठ हजार आला. आणि पुन्हा तेच, आता हा झाला वीसचा घन आणि आता हा दिलाय आठ हजाराचा घनमूळ. हा काय दिलाय? घन दिलाय वीसचा घन, आणि हा आठ हजाराचा घनमूळ दिलाय. मग आठ हजाराचा घनमूळ किती येईल रे? वीसच येईल ना. किती येईल? वीसच येईल. यासाठी तुम्हाला एक ते दहा पर्यंत घन पाठांतर असणं गरजेचं आहे मित्रांनो. आपला तोही व्हिडिओ आहे, बघून घ्या. ओके, चलो नेक्स्ट बघा, पुढे दिलं बघा घातांक आणि मूळ. बघा घातांक आणि मूळ, हा बरोबर आहे. घातांकाचे मूळ वगैरे तुम्हाला दिले सराव मध्ये, सेम टू सेम ते जर आलं तर हा लक्षात घ्या. आता बघा काय, मला तर वाटतच आहे, इथं बघा दिलं समजा ऐंशीचा, बघा तुम्हाला फक्त अक्षरात लिहायचे. ऐंशीच बघा कितवं मूळ आहे बघा, हे कितवं मूळ दिले बघा, पाचवं मूळ. कितवं मूळ आहे? पाचवं मूळ. बघा इथं किती दिले बघा, पंधराचे कितवं मूळ आहे? तेरावे मूळ. कितवे? तेरावे मूळ. त्याच्यानंतर बघा हे बघा दिले एक्क्याऐंशीचे कितवं मूळ आहे? सहावं मूळ. मग तुम्ही पाचवं मूळ घ्या, चौथं मूळ घ्या, तिसरं घ्या, बारावं घ्या, काही अडचण नाही. फक्त तुम्हाला ते अक्षरात लिहायचे किंवा अक्षरात तुम्हाला असं अंकात लिहायचं. ठीक आहे, चला पुढे बघा, गुणाकार करा, विस्तारित रूप लिहा. बघा महत्वाची गोष्ट आहे, पुढच्या वर्षी कामी येईल आणि आता तर तुम्हाला पुस्तकात हायच पडेल आहे. ठीक आहे ना, आपण शिकवलं होतं. आता बघा त्या दिवशी मी सराव संचामध्ये तुम्हाला सांगितलं होतं का अशा प्रकारे उदाहरण येतं, आपण क्वेश्चन पेपर ज्या प्रॅक्टिसला सोडवलं त्यामध्ये सांगितलं तुम्हाला असं येतं. आता लक्षात घ्यायला सोडवायचं कसं बघा, या पहिल्या कंसाने यांना गुणायचं, बरोबर आहे, म्हणजे ए ने या कंसाला गुणायचं आणि पुन्हा ए ने या कंसाला गुणायचं. चला पटकन घेऊया, ए गुणिले तीन ए करा, ए गुणिले तीन ए. पुढे बघा हा अधिक आहे आणि हा अधिक आहे म्हणून अधिक घ्या. पुन्हा ए गुणिले दोन बी करा, काय दोन बी. आता हा वजा बी आहे म्हणून इथं वजा बी घ्या, वजा बी गुणिले तीन ए काय होणार तीन ए, हा अधिक वजा वजा मग बी गुणिले दोन बी. ठीक आहे, बी गुणिले दोन बी यांचा गुणाकार डायरेक्टली करून घ्या. बघा यांचा अगोदर करून घ्या, ए गुणिले ए, ए चा वर्ग आणि तीन तसाच. ठीक आहे, अधिक बघा दोन गुणिले ए बी दोन ए बी, हा पुन्हा बघा वजा तीन गुणिले तीन ए बी काय होणार हा ए बी होणार आणि त्याच्यानंतर वजा बघा मित्रांनो हा बी गुणिले बी काय होणार तर बी चा वर्ग होणार आणि हा इकडे येणार तुमचा दोन. मग आता बघा मित्रांनो याच्यामध्ये समान काय दिसतोय बघा आपल्याला ए बी ए बी दिसतोय, बाकीचा वर्ग काय समान दिसत नाही, बरोबर आहे. मग हा अधिक आणि हा वजा आहे, बरोबर आहे. मग काय लहान संख्येतून मोठी संख्या वजा होते का नाही, मोठ्यातून लहान वजा करा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. मग तीनातून दोन वजा करा याचं चिन्ह द्या. मग हा तीन ए तसाच तीन ए वर्ग तसाच हा अधिक वजा वजा ए बी होणार आणि लक्षात घ्या पुन्हा वजा दोन बी चा वर्ग तसाच. ठीक आहे, हे याचं योग्य उत्तर झालं मित्रांनो. बघा पुढे बघा काय दिलं आता आपल्याला तीन एम अधिक फोर एन चा वर्ग घन दिलेला आहे. काय दिलंय घन, म्हणजे हे झालं तुमचं पहिलं पद ए आणि हे झालं बी तुमचं पहिलं दुसरं पद. मग पहिलं पद आणि दुसऱ्या पदाचा घन जर तुम्हाला काढायचे तर काय सूत्र आहे आपलं ए चा घन अधिक तीन ए चा वर्ग बी अधिक तीन बी चा वर्ग या आणि बी चा घन. सेम टू सेम वर जसं सोडलं आपण तसंच सोडायचे. ठीक आहे, याची प्रॅक्टिस करा. चला सगळ्यांनी याची प्रॅक्टिस करा, या सूत्राची प्रॅक्टिस करा. ए वर्ग अधिक बी वर्ग त्याचीही प्रॅक्टिस करून घ्या, दोघांपैकी एक शक्यता आहे का सूत्र येऊ शकतो. पुढे बघा सूट व कमिशन. काय सूट व कमिशन, समजा एखादा विक्रेता आहे, एखादा विक्रेता आहे त्यांनी एखादी गोष्ट मार्केटमधून विकत घेतली, ठीक आहे, त्यांनी काय केलं एखाद्या गोष्टीवरती वीस टक्के किंवा तीस टक्के सूट दिली. बघा एखाद्या ग्राहकाला काय केली वीस टक्के व तीस टक्के सूट दिली आणि यातून जर त्याला समजा दहा टक्के नफा होतोय, काय होतंय वीस टक्के सूट दिली दहा टक्के त्याला नफा होतोय, बरोबर आहे. तर ग्राहकाला किती रुपयाची किती टक्के सूट दिली त्याने समजा, म्हणजे एकूण त्याचा नफा किती झाला दहा टक्के. समजा तीस टक्के त्याला एखाद्याला काय होतोय का एखादी गोष्ट घेतली विकत आणि तो ग्राहकाला तीस टक्के सूट देतोय, किती टक्के देतोय सूट तीस टक्के त्याला सूट देतोय आणि त्यातून जर त्याला लक्षात घ्या काय झाला, त्यातून जर त्याला समजा काय करतोय लक्षात घ्या, त्यातून जर समजा त्याला दहा टक्के नफा होतोय, काय होते त्याला दहा टक्के तो स्वतःचा नफा करून घेतोय, तर एकूण किती त्याला नफा होतो, बरोबर आहे, हे तुम्हाला काढायचे, समजते? ठीक आहे, चला पुढे बघूया. अशा प्रकारेच तुम्हाला लक्षात घ्या आणि या कमिशन वरती तेच होणार का एखादी गोष्ट असणार आहे, एखादा विक्रेता असणार आहे, ठीक आहे ना, त्यांना वीस टक्के काय केली एकूण सूट घेतली किंवा एकूण सूट घेतली, त्यापैकी दहा टक्के त्याने ग्राहकाला विकले, तर त्याला किती उरले, जर वीस टक्के सूट घेतली त्याने ग्राहकाला दिलं, ग्राहकाला दहा गेले आणि त्याला किती उरले दहा टक्के उरले, हे त्याचं उत्तर. अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळे प्रश्न येतील. हा आता बघा चौकोन दिलेला आहे, चौकोनावरती बऱ्याचदा मी बघितलेलं आहे चौकोन, हा चौकोन आयतही येऊ शकतो आणि आला तर वर्तुळ येऊ शकतो. हा हे तिन्ही करून जा, यांचे सूत्र वगैरे पाठ किंवा यांच्या व क्षेत्रफळाचे वगैरे ते सगळं पाठांतर करून जा. बघा अशा प्रकारे दिलेलं. आता याच्यामध्ये काय बघा दिसतोय आपल्याला एकरूप बाजू शोधायची. आता एकरूप बाजू कोणकोणत्या बघा, समजा ही एबी घेतली, काय घेतली बाजू एबी, बघा बाजू एबी घेतली तर एबी ला कोणती बाजू एकरूप असणार, बघा ही बाजू एकरूप. चला बघा काय एकरूप बाजू काढल्या. ठीक आहे, आता कर्ण दिलाय बघा, हा कर्ण तुम्हाला दिलेला आहे. या कर्णामध्ये बघा काय हा एसी कर्ण दिलाय. मग एसी कर्ण कसा आहे, एओ अधिक ओसी किंवा एओ ला किंवा ओसी ला डबल केला तर काय भेटतो आपल्याला, कर्ण भेटतो. आणि पुढे बघा रेषे जोडीतील कोन लिहा, एखाद्या रेषे जोडीतील कोन लिहा म्हणजे समजा आपण घेतला कोन एबी घेतला, समजा कोन एडीसी, काय एडीसी अधिक कोन डीसीबी, काय डीसीबी, हा झाला मित्रांनो त्याचा रेषे जोडीतील कोन. समजते? अशा प्रकारे मित्रांनो एखादं तुम्हाला येऊ शकतो, प्रयत्न करा. तर मित्रांनो लक्षात घ्या, जे जे क्वेश्चन सांगितले त्याचा चांगला सराव करा आणि सगळ्यांना शुभेच्छा. लक्षात घ्या, चॅनलला दोन्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि विनाकारण फोन करू नका. फक्त बॅच पाहिजे असेल ना तरच मला व्हॉट्सअपला मेसेज करा, अजिबात कॉल करू नका. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.